जर तुम्हाला काही विचारायचं असेल, हां, तुम्हाला एजंटशिवाय जर दुसऱ्याला काही विचारायचं असेल तर आमचा एल I सीचा कॉल सेंटर नंबर असतो. चोवीस तास तुमच्यासाठी कॉल सेंटर अवेलेबल असतं. तुम्ही त्यांना केव्हाही कॉल करून तुमचा पॉलिसी नंबर सांगून माहिती घेऊ शकता. तुम्ही गुगलवर सर्च केलं ना, हां, call centre of L I C, हां, तर तुम्हाला सर्व डिटेल येऊन जातील. तरी पण जर तुम्हाला कॉल सेंटर जर भेटला नाही, कॉल सेंटर नंबर नाही मिळाला, तुम्ही मला फोन करा. माझा नंबर तुम्हाला मी दिलेलाच आहे, पंच्याण्णव सत्तावीस ब्याऐंशी ब्याऐंशी शून्य तीन. ह्या नंबरवर तुम्ही मला कधी कॉल करा, मॅसेज टाका, मी तुम्हाला फॉरवर्ड करतो. त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुमचा पॉलिसी नंबर सांगा, हां, आणि तुम्हाला तुमच्या मनातील काय प्रश्न असतील ना ते बिनधास्त त्यांना विचारा. त्यांना तेवढंच काम असतं, तुमच्या प्रश्नाचं समाधान करणं हे एकच काम असतं त्यांना, त्याचंच पेमेंट भेटतं, <laughs> आहे की नाही? मला असं वाटतं की मला जेवढे जेवढे प्रश्न लोक विचारतात मी तेवढे सगळ्या प्रश्नाचे तुम्हाला मी समाधानकारक उत्तर दिलेले आहे. तरी तुम्हाला असं वाटत असेल की आपलं समाधान झालेलं नाही तर तुम्ही मला संपर्क करा, मी तुम्हाला आणखी माहिती देतो. धन्यवाद.